माझं नाव Paritosh Maingade आणि तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये दुपारचं स्वागत आहे. आणि आता मी आलो आहे आरवली येथील मागजन या गावामध्ये आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता मागजन डेपो. आणि आपल्याबरोबर आहे सोजन, जो आपल्याला दोन वर्षा अगोदर ट्रेनची व्हिडिओ जर तुम्ही बघितली असेल ती, त्याच्यामध्ये त्यासोबत भेटला होता, तेव्हा ओळख झाली, त्यानंतर आत्ता भेटतोय. तर सोजनचं पण चॅनल आहे, सो कोकण एक sangmeshwar चॅनल आहे.
को कोकण एक संगमेश्वर.
आणि अजून एक आपल्याला सोजनच्या थ्रू एक नवीन फ्रेंड भेटला आहे आणि प्लस त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि सोबतच स्नॅक्स सेंटर पण आहे, इथे चहाचा आणि तिथे वडापाव आणि स्नॅक्सचा. तर तुझं नाव सांग.
माझं नाव ओमकार शिगवण आणि आपलं सुद्धा यूट्यूबला चॅनल आहे टॅटू चावाला म्हणून, तुम्हाला माहितीच असेल. सध्या सोशल मीडियावर आपले रील्स असतातच, तुम्हाला माहितीच असेल.
तर मी ह्या व्हिडिओच्या खाली दोन्ही दोघांचे पण चॅनलचे लिंक देईन, तर तुम्हाला नसेल माहिती किंवा नसेल बघितले तर जाऊन नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. दोघे पण भाऊ आपले कोकणातलेच आहेत आणि त्यात हा तर दादा व्यवसाय पण करतोय प्लस यूट्यूब पण, तर याच्यासाठी खूप टफ आहे पण तरीही करतोय. आणि म्हणजे बघा तुम्ही की गावात राहून पण ह्या गोष्टी करू शकतो, हे आम्हाला पण पॉसिबल होत नाही आहे. मी पहिल्यांदा आलो आहे मागजनमध्ये, तर खूप ऐकलं होतं आणि सोजनच्या व्हिडिओमध्ये पण भरपूर बघितलं होतं, मागजनचा बाजार बघितला होता, बाजारपेठ वगैरे, आज प्रत्यक्ष बघतोय.
अं, मी Sojan katkar, आपला यूट्यूब चॅनल आहे कोकण एक sangmeshwar. आणि आज हे दादा आहेत तर आपले रत्नागिरीतून आलेले, तर भोके रेल्वे स्टेशन आहे, तर तिथेच नजीकमध्ये जवळ गाव आहे, तर तिथून आज त्याने आपला माखजन बाजारपेठ व्हिजिट केलं आहे. आणि आपलं हे इकडे आहे ते टॅटो चहावाले, तर त्यांचा बिझनेस आहे, तर टॅटो चहा आणि वडापाव यांची पण आम्ही टेस्ट घेतलेली आहे.
आपल्याला आज जायचं आहे श्री narasimha temple आहे, मंदिर आहे, तर तिकडे जायचं. खूप प्राचीन मंदिर आहे. तर चला, कारण बरेच लोक कोकणातले आहेत पण ज्यांना नाही माहिती, ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करू शकता, पण ज्यांना नाही माहिती त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर कधी आलात तुम्ही मागजन डेपोला, तर दादाचा स्टॉल इथेच आहे मागजन डेपोच्या उजव्या साईडला, तर नक्कीच व्हिजिट करा.
नक्कीच नक्कीच व्हिजिट करा आपल्या शॉपला.
आणि नुसतं व्हिडिओसाठी नाही पण खरं तर प्रत्यक्षात चहा आणि जे स्नॅक्स आहे वडापाव वगैरे एक नंबर टेस्ट आहे. मी चला आता भेटू,
चला नक्की लवकर भेटू.
चला आता आपण जाऊ पुढच्या प्रवासाला. आता सोजन आपल्याला घेऊन जाईल. तर मित्रांनो, आपण आहोत मागजन गावामध्ये आणि मागजन गावातून आपला प्रवास सुरू झाला आहे मावळंगे गावात जायला, म्हणजेच आपल्याला जिथे जायचं आहे narasimha मंदिरात. हे तुम्ही माझ्या मागे जे मंदिर बघताय ते मागजन गावाचे ग्रामदैवत, त्या मंदिराचं पण दर्शन करू.
ती सोजनबरोबर आपल्याला जे मंदिर दाखवायला येणार होते म्हणजे ते म्हणजे शरद भाऊ. तर आता आपण आहोत mavlange शिंदेवाडी.
शिंदेवाडी. हां.
तर आता शरद भाऊंनी पण वेळात वेळ काढून आम्हाला इथपर्यंत दाखवले, पण त्यांना पण आता पुढे कामाला जायचं आहे, त्यामुळे आता आम्हाला पुढे कोणतरी जॉईन करेल भाऊ त्यांचा.
भाऊ.
तर दादा, आपल्या नरसिंह मंदिराजवळ येण्यासाठी कोणते कोणते मार्ग आहेत?
तसे मार्ग आहेत ती तीन बाजूने येतात मार्ग. कर्जत मार्ग येते आणि तोरणवरून आणि मागजनवरून, तीन साईडून.
अच्छा, मी तीन मार्ग आहेत.
हो.
ओके, मग आपल्या जवळ असं म्हणजे कोणता पडेल?
जवळ मा माखजन मार्गे आलं तर जवळ पडेल असे, पण थोडा रस्ता खराब आहे.
अच्छा, आणि तो दुसरा रस्ता आहे तो रस्ता चांगला चांगला रोड आहे.
तेवढंच तोरण मार्गे आलात तर चांगला रोड आहे तो.
ठीक आहे, बाकी ऑप्शन तुमच्याकडे आहेत. एक तुळण मार्गे रस्ता चांगला आहे ना, आणि दुसरावाला जो माखजन मार्ग आहे तो पण रस्ता अर्धा बरा आहे आणि त्याच्या पुढे एक तीन ते चार किलोमीटर थोडं ऑफ रोडिंग वगैरे आहे आणि आता हे सांगते ते रस्ता पण होणार आहे, तर येऊ शकता तुम्ही.
हो. हो, दिवाळीपर्यंत होणार रस्ता, दिवाळी चालू होणार ते.
मावळंग्यातून ह्या रोडने आलो आणि इथे आहे या साईडला, ह्यात आपला राईट मारला की narasimha mandir आहे. आणि हा रस्ता कुठून आहे?
तर हा हा रोड जो आहे ना, तर आपण जेव्हा गोवा हायवेवरतून वरती येतो तुर्ले तुर्लेतून जाण्यासाठी कर्जत साईडला, तर हाच रोड मित्रांनो नरसिंह मंदिराकडे आतमध्ये आलेला आहे आणि मग आपल्याला पुढे मंदिर पाहायला मिळणार आहे. मला वाटतं गावचं मंदिर आहे की काय?
हाच आहे मंदिर, हाच मंदिर आहे.
हा गावचं आहे हे गावचं.
माझ्या मागे जे मंदिर बघतायत मावळंगे गावातील ग्रामदैवत वरदान देवी. चला तर आपण मंदिरातील दर्शन घेऊया देवीचं.
मला वाटतं आपण दोघे जण आलो असतो ना तरी चुकत आलेलं असतं असं मला.
अरे भरपूर चुकत आलो, किती तरी आतमध्ये, भरपूर आतमध्ये.
नशीब हे भेटले. तर बिचारा आपल्या बरोबर आलाय. करूया आपण.
तर बघा आता आपण इथून आलो आतमध्ये आणि ही जी माझ्या मागे वाट बघता इथे बाईक पार्क केले आणि तिथून जो रस्ता आहे ना तो पायवाटेचा आहे, तर आपल्याला तो घेऊन जातोय. कारण इथे येणं म्हणजे जर कोण पहिल्यांदा येईल ना तर खरंच खूप डिफिकल्ट आहे. अच्छा, म्हणजे तो तसा रोड फिरून येतो का इथून?
फिरून येतो आणि खाली कुठे गेलाय माहिती आहे?
हां,
हेमनवाडी.
म्हणजे मोरेवाडी, हेमनवाडी वगैरे
हम्म. पूर्ण कच्चा आहे.
जवळ आहे का आता हेमनवाडी इथून?
हा रोड कच्चा आहे, जाऊ शकत नाही गाडी. चालत गेला तर पंधरा वीस मिनिटात खाली जा.
हा रोड गेला की हा हेमनवाडीत खाली गेलाय.
हा.
मंदिर बरंच आतमध्ये आहे, भरपूर आतमध्ये आहे.
हम्म? नवीन आलेले आतमध्येच वाटतं, आम्ही कसे डेली आहोत ना.
हम्म. सर्व तरी नाम सांगा तुमचं.
माझं नाव चंद्र भिकाजी मोरे.
हां,
मी स्थायिक या गावातलाच आहे. हे मंदिर इतिहास पुरातन पुरातन काळातला आहे.
बरं.
बरं, इथे येणारे लोक हे बाहेरून खूप म्हणजे मध्य प्रदेश, कोल्हापूर, इचलकरंजी, पुणा, मुंबई अशा लांब लांब ठिकाणून इकडे येतात इथं.
अच्छा, नरसिंहदेवाचे दर्शन घ्यायला.
आणि इथला वैशाख पौर्णिमेला इथं उत्सव असतो.
हं.
इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तगणाला इथे राहायची खायची सोय होते सर्व.
अच्छा, कधी असतो तो उत्सव?
हं. वैशाख पौर्णिमा म्हणजे मे मे पौर्णिमा
वैशाख पौर्णिमा म्हणजे आपले मेमध्ये. हां, मेमध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तीन दिवसाचा प्रोग्राम असतो, इथे कार्यक्रम असतो.
तीन दिवसाचा प्रोग्राम असतो. असं जेवणाखानची तसं होत सर्व होते, प्रश्नच नसतो.
हो, जेवण जेवणाखाण्याची सोय होते वगैरे, म्हणजे भरपूर भाविक त्या त्या टायमाला येतात.
जवळजवळ तीन साडेतीन माणसं असतात.
मित्रांनो, आत्ताच्या टायमात आहे ना ह्या गोष्टी बघणं म्हणजे खूप दुर्मिळ झाल्यात. किती सुंदर आणि सुबक असं त्या टायमाचं कोरीवकाम असेल, तुम्ही बघू शकता. बघू शकता इथे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि हा बघा मंदिराच्या मागचा भाग. फक्त मूळ मंदिर हे असं होतं जुनं. आपण दर्शन केलेलं आहे छान उत्तम प्रकारे आणि आपल्याला इथवर घेऊन आला आहे सर्वात आधी तर thank you सोजनला, त्याच्यामुळे शक्य झाले. आणि त्यानंतर एक मोठं काम जे केलं ना आम्हाला इथे आणण्याचं, ते वैभव तुला पण thank you. आणि बाबा तुम्ही पण चांगली माहिती वगैरे दिलीत तर खूप छान वाटलं. आणि मला जर जमलं ना तर मे महिन्यात नक्की येऊ इथे उत्सवाला, नक्की येऊ आपण.
उत्सवाला आहे, उत्सवाला.
खूप आता आमच्याबरोबर वैभव होता म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. गुगलवरती जर हा मंदिराचं लोकेशन टाकून येत असाल तर खूप डिफिकल्ट आहे, जितकं दिसतंय तेवढं सोपं नाही आहे ना. तर तुम्ही, मी तुम्हाला नंबर देतो या बाबांचा, जर तुम्ही इथवर आलात आरवली वगैरेपर्यंत त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन ठेवेन.
जी मोरे.
हां, तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा नंबर देईन, तर तुम्हाला जर नक्की यायचं असेल ना तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा. कसं काय यायचं आहे, कोणत्या रूटने यायचं आहे हे सांगतील. तर मित्रांनो अशाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सोजनच्या आपल्या कोकण एक संगमेश्वर ह्या चॅनलला देखील सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलवर देखील तेवढंच प्रेम करा, सपोर्ट करा, व्हिडिओला शेअर करा. आणि आपल्या कोकणामध्ये असे भरपूर जे जुने जुने पुरातन काळातले मंदिरं आहेत तर त्यांना त्या व्हिडिओला प्रोत्साहन करा, लवकरात जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या कोकणातले जे प्राचीन मंदिर आहेत, देवस्थान आहेत ते जगभरात प्रत्येकांना कळू दे. तर ह्या व्हिडिओला पण तितकंच शेअर करा. धन्यवाद. भेटू आपण पुढच्याच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.